हाय, नमस्कार. <clears throat> काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? तर गुड मॉर्निंग सर्वांना मित्रांनो. तर मित्रांनो, आज काय कामाला गेलो नाही, काल गेलतो कामाला. काय तिकडे मित्रांनो काय व्हिडिओ काढता आला नाही त्याच्यामुळं. आणि व्हिडिओ म्हणजे केव्हापासून नाही की मित्रांनो, सासरवाडीला ज्यावेळेस गेलतो तेव्हापासून तर काय व्हिडिओ नाही. कारण की विषय असा आहे की मित्रांनो, तिकडं काय लाईटीचा प्रॉब्लेम होता. लाईटीच्या प्रॉब्लेममुळं काय झालं, व्हिडिओच टाकता आला नाही किंवा काढता आला नाही. आणि एक होती चार्जिंग तवरच्याने टाकला होता व्हिडिओ. आणि तिथून पुढं गेलो त्याच्या दुसऱ्या दिवशी <clears throat> कामाला इकडे गेलतो मित्रांनो. ते फलटणच्या पुढं जिंती जिंतीकडे गेलतो. तर फलटण मार्गे गेलतो. तर भरपूर असं लांब मित्रांनो रनिंग मला. तर तिथनं साडेपाच वाजता मी हल्लो होतो. साडेपाच वाजता हल्ल्यानंतर मला तिथं पोचायला चांगल्या सात आठ वाजल्या. शंभर शंभर एकशे दहा किलोमीटर भरलं रनिंग समलं. इतक्या लांब गेलतो कामाला. मग तिथं ती गुटी बांधायची होती म्हणल्यानंतर जोडीदाराची गुटी बांधली. त्या पण झाडांची साल निघत नव्हती किंवा काय नव्हतं, त्याला पाणी नव्हतं, पाणी सोडलं नव्हतं. आता तिथनं तरी मोकळं आपल्याला यायला येईल का? आता ही कोणतं दोघं जण मित्र आलती म्हणल्यानंतर त्यांना म्हणलं आता हिथनं ती म्हणायची चला आपली पेट्रोलचं पेट्रोलचं म्हणले खर्च घेऊ आणि जाऊ. म्हणलं आता आलोय म्हणल्यानंतर म्हणलं कमीत कमी दोन जिथं बांधायची तिथं हजार बाराशे तरी बांधू म्हणलं. पण आता इथनं जर जायचं म्हणल्यानंतर म्हणलं काय उपयोग आहे त्याचा. म्हणलं अगोदरच तुम्ही चौकशी करायची असते, बघायचं असतं कशी झाडं आहे ती कशी नाही ती, त्याची साल निघते का नाही निघते, पाणी सोडावं लागेल, काय करावं लागेल, हे बघितलंच नाही म्हणलं तुम्ही ना. आता जर इथं येऊन इथनं जायचं म्हणलं म्हणलं तुम्ही तर आलाय म्हणलं इकडं, पण म्हणलं माझी किती हरासमेंट झाली आणि किती लांबनं आलोय म्हणलं मी <clears throat> असल्या गारठ्यात. आता दोन दिवस तरी गार कमी आहे मित्रांनो. गार कमी आहे म्हणजे आता आबाळ येतं आहे त्याच्यामुळं काय गार एवढं लागा नाही. काल पण नव्हतं एवढं आणि आज पण नाही एवढं, पण त्या दिवशी भरपूरच गार होतं. तर कोण काम आता तिथनं परत त्याला ती झाल्यानंतर दुसरं काम होतं, दुसरं काम चालू केलेलं आहे. तर त्या मुकदमाने रात्री मला सुतळी आणायला लावली होती. तर रात्री पण उशीर झाल्यामुळं काय व्हिडिओ टाकता आला नाही. तर सुतळी ही आणली होती. काल एक दिवस भरला होता तिथं कामाचा मित्रांनो. म्हणल्यानंतर हा सुतळी नव्हती तिथं, म्हणजे मटेरियल आणावं लागत होतं. तर ते मटेरियल आणाय ती पण त्यांना पण भरपूर उशीर झाला होता. तर मग सुतळी आणायला परत त्याला कोण नव्हतं म्हणल्यानंतर त्यांनी फोन केला आणि फोन केल्यानंतर परत त्याला मी गेलो सुतळी आणायला. तर कोण सुतळी आणलेले आहे रोपं बांधायची सुतळी, अशी सुतळी असते ही बारीक एकदम मस्त अशी सुतळी आहे. उरकतंय आणि सणा सणा.
तर तिथनं परत त्याला आलो मित्रांनो, मला उशीर झाला यायला. यायला उशीर झाल्यानंतर मग घरी वाजले मला दहा यायला. त्यानंतर त्यांचा पण फोन चालू होता. फोन चालू होता म्हणल्यानंतर जे आपलं म्हणजे साडू हाया, साडू म्हणजे पिंकीची बहीण, तर त्यांना ती लई दिवसात नव्हतं बाळ म्हणल्यानंतर त्यांना ती बाळ झालेलं आहे. तर त्याला काय असं इन्फेक्शन झालं आहे मित्रांनो की नुसतं मोठ्या मोठ्याने आरडता येते. मोठ्या मोठ्याने आरडतंय म्हणल्यानंतर ते असलं म्हणजे कसलं इन्फेक्शन झालं आहे, त्याच्या कमरेलाही असेच म्हणजे फोडे हे आलेले आहे त्या वाटतं, पायालाही तळव्यालाही लाल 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 तसं झालंय वाटतं. तर कसं आहे म्हणलं, काय म्हणलं मुंग्या बिंग्या चावल्यात का किंवा काय झालंय का काय झालं, आता आपल्याला तरी काय माहिती नेमकं काय झालंय. पण त्या लेकराला तिथं गोंदावल्यात तिथं गोंदावल्यात काय केलं, ॲडमिट केलं होतं दोन दिवस. तर दोन दिवस तिथं ॲडमि ॲडमिट केल्यानंतर परत त्याला तिथल्या काय डॉक्टरांना म्हणजे त्याचं म्हणजे काय गावलं नसेल किंवा त्यांच्यावर स्टेटमेंट तिथं होत नसेल. तर दोन दिवस त्यांनी ती केल्यानंतर मग दोन दिवसांनी पण कमी काय आलं नाही, पण थोडंसं ज्यादा झालं ती. ज्यादा झाल्यानंतर तिथनं त्यांनी ती फडे म्हणून नाव आहे, फडे मॅडम फलटणच्या, तर ती गोंदावल्यातनं रात्री त्यांना दीड वाजता तिथं आणलं आहे बघा हॉस्पिटलमध्ये. तर त्या बाळाला आज ॲडमिट केलं आहे वाटतं. तर साडूचा फोन येतोय मला ये म्हणून तिकडं. आता मस्त येणं मला हाय गरजेचं, पण मित्रांनो शितनं मला पण तुम्हाला सांगतो ऐंशी किलोमीटर रनिंग आहे आणि तिथनं परत त्याला सासरवाडीला जायचं आहे म्हणल्यानंतर का थोडी रनिंग आहे का माझी. तिथं पण कसं होतं आहे मित्रांनो, लाईटीची सोय नाही. पिंकीला जिथं म्हणजे सासरवाडीत पिंकी गेली तिथं विषय असा आहे की तिथं काय सोय नाही, म्हणजे सोय आहे सर्विस सरपणाची ह्याची खाण्यापिण्याची सर्व सोय आहे, पण लाईटीची सोय नाही. कारण की जी आता जी समजा मीटर आलेलं आहे तर ते मीटर आल्यामुळं काय झालं या तिथं लाईट नाही आणि लाईटीचा विषय तिथं डिपो जळलेला आहे आणि डिपो जळल्यामुळं काय झालं आहे मग ती समध्यांनी गोळा करायचं पैसे आणि मग ती नीट करायचं, हे असं आहे बघा. म्हणजे ते क असेल त्यांच्या रानाबिनातला किंवा काय तिथला डिपो ती. तर मग तसा विषय झाला आहे. तर दोन तीन दिवस मी तिथं होतो, दोन दिवस तर तिथं तर काय मोबाईल चार्जिंगलाच नाही, बाहेरनं चार्जिंग करून आणावं लागायचा. आणि बाहेरनं चार्जिंग करून आणायचं म्हणल्यानंतर तेवढ्या पुरता रातभर लाईट लावून मग मोबाईलची रातभर लाईट लावून ठेवावं लागायची, त्यामुळं मोबाईल काय बंदच राहायचा. मग तिकडं कामाला जाताना कामावर गेल्यावर सुद्धा मोबाईल बंद झाल्यानंतर तिथं कामावर चार्जिंगला लावला होता आणि कामावर चार्जिंगला लावला तिथं त्या मालकाच्या इथं. मग तिथं चार्जिंग झाला मोबाईल, तेव्हा घरी आला. आता आपल्या इथं कसं आहे, लाईट आहे सारखी, पण आपल्या इथं लाईट असते सारखी, त्याच्यामुळं नाही काय अडचण. पण बारका हाया रानातली वस्ती आहे म्हणल्यानंतर किडा आली मुंगी आली, त्याच्यामुळं राता अंधाराचं दिसतंय का, उलट्या हे करतं बाळ म्हणल्यानंतर. त्याच्यामुळं मग पिंकी म्हणली की काय करा या म्हणली न्यायला. आता मस्त न्यायला या म्हणती म्हणल्यावर म्हणलं आता मी पण कामाचं आज खाडं केलंय नेमकं, आता हि इकडं जाऊ का तिकडं जाऊ, मग आता माझं पण डोकं चाला नाही. कारण की मित्रांनो आता मी पण जेवढं करायचं तेवढं तर करतोय, पण नेमकं क तरी रातभर मी विचार करत बसलोय, म्हणजे कसं आहे त्या लेकराला कसं काय झालं कसं काय नाही. हां आता कुठले सांगून तरी वेळ येते का होय. आता मस्त त्यांचा फोन सारखं येतात आहे मला, कुठवर आला या की लवकर, कुठवर आला. आता हिथनं जर मग हिथनं माझी पळापळी म्हणल्यानंतर मित्रांनो एक दिवस म्हणजे डबा हिथनं घेऊन जमतंय का तिथवर जायला ऐंशी किलोमीटरवर. आता तिथं आपले को कोण पै पाहुणे नाही ते नाही तर तिथनं काय पण ॲडजस्ट केली असती. तर बघू तरी पण मित्रांनो आपलं तर प्रयत्न राहणारच आहे. तर तर स्वामींनी स्वामींच्या आशीर्वादानं तर त्या लेकरा बाळाला काय होऊच नाही मित्रांनो. आपलं खुश हसून खेळून राहावं, ती पण नवसाचंच आहे बाळूमामाच्या. आता काय आता मित्रांनो कसं आहे माहीत आहे का, ते लेकरावर लहान लेकरावर लय ध्यान द्यावं लागतं, त्याला कळीत खातं पितं होस्तवर बोलस्तवर चांगलं ध्यान ठेवावं लागतं या. आता काय झालंय कसलं इन्फेक्शन झालंय ते पण मला त्यांनी म्हणजे पिंकी म्हणली लयच बेकार झालंय ते, म्हणजे आता झालं असेल आता होतंय म्हणल्यानंतर तसं इतकं रडतंय वरडतंय त्याला सहनच व्हायना. सण जर होत नसल्यानंतर मित्रांनो मग आपल्याला जर काटा टोचला तरी आपण आयो म्हणतोय की, मग त्या बारक्या लेकराला तर काय इन्फेक्शन ते झालंय कसलं ते सण होत नसल्यानंतर अवघड आहे. कारण की भरपूर असा त्याला पण आता आपल्याला थोडंसं आता मला फंगल इन्फेक्शन आहे तर मित्रांनो ती सुद्धा सण होत नाही, खाजवायला लागल्यावर ते किती खाजी होतं, त्याला गोळी घ्यावी लागते दोनशे पावर शिपलाची आणि तसले कोष्टाची एक पांढरे आहे बघा. तर चाललंय माझी पण उरकायची गडबड चालली होती मित्रांनो, पण उरकलंय, आंघोळ बिंघोळ केली मस्त मध्ये फ्रेश झालेलो आहे, चहा पाणी पिलेलो आहे, आईनं चहा केला होता म्हणल्यानंतर चहा पिलो मस्त मध्ये. तर आज कामाचं खाडच झालेलं आहे, तर म्हणलं आज जाऊन म्हणलं बघावं काय नेमकं आहे ते काय नाही ते. मग पिंकी यायचं म्हणती म्हणल्यानंतर म्हणलं पिंकीला पण घेऊन यावं उद्यापासलं आपलं कामाला. म्हणलं कामाचं तरी खाडं म्हणजे आता मग आपल्याला हाय थोडासा त्रास मित्रांनो, हप्तन सप्तन मैंदुळा आहे तर मी तर आता ह्या वेळेचा तर हप्त्याचं काय काय सांगायचं तुम्हाला, बाउन्स होतो काय काय माहिती. जाऊ द्या मरू दे, मग आता पुढल्या वेळेस काहीतरी अटॅच करावं लागेल आपल्याला. करायचं दोन्ही हप्ते एकत्र भरायचं, काय मग आता करायचं. वेळेला आपल्या म्हणजे वेळ काळ आल्यावर नंतर काय करणार आता, समोरचं बी तसं विषय असल्यानंतर आपल्याला पण मग आता जाऊ द्या थोडंसं भरावं लागतील जे आता पैसे, त्याचं पण नाही तर लय राहिलेलं काय सहा सात हप्ते राहिलेला आहे तर सात आठ राहिला असतील, ह्याच्या व्यतिरिक्त लय नाही तर. तर चाललोय आता मित्रांनो निमगावमध्ये, बघ कसं कसं होतंय कसं कसं नाही. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.